माजलगाव तालुक्यातील कारखानदाराच्या नावानं बोंबला रे बोंबला. वा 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 वा. बारा तेरा महिन्यात जाणारा ऊस पंधरा महिने झाले तरी शेतकऱ्याचा ऊस जात नाही. त्या ऊसाला बारा तेरा महिने केलेला खर्च पंधरा महिने झाले. जो शेतकरी कर्जबाजारी असताना ऊस गेल्यानंतर कर्ज फेडल अशी वाट बघतो, त्या शेतकऱ्यांचा आज तालुक्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे? उभ्या पिकात डुकरं करत असलेले नुकसान, पाण्याअभावी वाळत असलेला ऊस, अतिशय भयानक परिस्थिती. तरीही तालुक्यात गावानिशी एक टोळी, दोन टोळी, तीन टोळी आणि फक्तच म्हणायचं मी नाना, मी काका, मी दादा. अरे काय तुम्ही साखर सम्राट, कारखाने सम्राट. खरं तर शेतकरी हा गुलामीचं जीवन जगतोय. ज्या दिवशी शेतकरी एकजूट होईल ना, त्या दिवशी तुम्ही कारखानदार कुठं पळताल हे सांगता येणार नाही. पण शेतकऱ्याची डोळी का उघडत नाहीत? शेतकरी म्हणतोय मी या गटाचा, मी त्या गटाचा. जोपर्यंत तुम्ही शेतकरी या गटाचा होणार नाही तोपर्यंत तुमचे शेतकऱ्यांचे चांगले दिवस येणार नाहीत. आज कापसाची परिस्थिती, भावाची परिस्थिती बघितली काय, सोयाबीनच्या भावाची परिस्थिती बघतोय काय, आणि ऊसाची एकंदरीत खर्च बघितल्यानंतर भावाचं तर सोडा, पाठीमागच्या पुढच्या बिलाचं तर सोडा, अरे पण शेतातून जाणाऱ्या ऊसाची परिस्थिती काय आहे हे तुम्ही लक्षात घेत नाहीत आणि लढणाऱ्यांच्या सोबत राहत नाहीत. लक्षात घ्या, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या तरच तो बंड करून उठेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला सांगतात. आम्ही नुसतं शिव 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 फुले शाहू आंबेडकर नुसते महामानवांचे नाव घ्यायचे, जयंत्या करायच्या, व्याख्यानं ऐकायची आणि सगळं समजून घ्यायचं. अरे पण लढायचं कधी? नुसतं त्या भगतसिंगांनी लढायचं होतं का? नुसतं शिवाजी महाराजांनी अन्यायाच्या विरोधात लढायचं होतं का? नुसतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या स्वातंत्र्य काळामध्ये असेल, स्वातंत्र्य काळानंतर असेल, फक्त आपल्यासाठी लढायचं होतं का? बरं, आपल्यासाठी तर सगळं काही आता तर स्वातंत्र्यात आहे, पण गोरे इंग्रज गेली आणि काळी इंग्रज राज्यकर्ती, अनेक कारखानदार झाली आणि खरंच या मोठ्या लोकांनी शेतकऱ्यांचं वाटोळं केलेलं आहे. ही कधी तर शेतकऱ्याच्या सुखदुःखात नाही आहेत, पण शेतकऱ्यांच्या दुःखामध्ये त्याच्या जखमेवर मीठ वळ मीठ चोळायला नक्की आहेत. मित्रांनो, बोलण्यासारखं बरंच आहे, पण जोपर्यंत आपण एकत्रित येणार नाहीत, कुठला लढा उभा करणार नाही. आज बघा शेतकऱ्यांची सकाळी सकाळी परिस्थिती अशी ऐकली की एकरी भाव चाललेला आहे, तोडणीचे मजुरं म्हणतायत तुमची ऊस जात नाहीत. म्हणजे मजुरांना सुद्धा लक्षात येतं की ऊस तोड आता चार हजार, तीन हजार, पाच हजार रुपये एकर पैसे देतील. म्हणजे साधारणतः ऊस लागवड करत असल्यापासून लाख दोन लाखाचं काढलेलं शेतकऱ्यांनी कर्ज आणि पुन्हा ऊस जाण्यासाठी एक दोन एकर जरी ऊस घालायचा असेल तर लागणारा दहा वीस हजाराचा कर्ज हे सुद्धा टक्केवारीमध्ये शेतकऱ्याला काढावं लागतं. ही भयान परिस्थिती झालेली आहे. साखर साखर सम्राटाला जर जागा करायचं असेल तर शेतकऱ्यांनी एकत्रित ता दादा, काका, नाना, मामा, कुठलाही राजकीय नेता असू द्या, हे राजकीय नेत्यांची कारखाने नसून ही सर्वसामान्य शेतकऱ्याची कारखाने आहेत. पण तुम्ही आम्ही समजून घ्यायला तयार नाहीत, कारण महामानवांचं तुम्ही ऐकलं नाही तर माझ्यासारख्यांचं काय ऐकणार आहेत. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अनेक जण काम करतात, पण स्वच्छ मनाने त्यांच्या पाठीशी जर तुम्ही आम्ही उभा राहिलोत तर शंभर टक्के शेतकऱ्यांचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही.